व्हिडिओ चालू करायच्या अगोदर ना तुम्हाला माझा अनुभव सांगतो की आता मी तिथं जाऊन आलो आहे ना, त्या ठिकाणचा अनुभव तुम्हाला सांगतो. खरं तरी शेवटला सांगायला पाहिजे, पण मी तुम्हाला आता का सांगायला लागलो आहे, कारण काय काय तर पूर्ण व्हिडिओ बघत नाही ना. मी फक्त काय करते, पहिले 30 सेकंद बघतात आणि <laughs> सोडून जातात. म्हणून तुम्हाला आता मी पहिल्यांदा सांगतो, जर आपल्याला आपल्या महाराष्ट्रातली तीर्थस्थळं किंवा पर्यटन क्षेत्र जर आपल्याला चांगले ठेवायचे असतील ना, ह्या सगळ्यांची जबाबदारी ना आपली आहे. मी महाराष्ट्रातली पण सगळे तीर्थस्थळे पाहिलेत आणि महाराष्ट्राबाहेरचे म्हणजे आपल्या बाकीच्या भारतातले पण भरपूर तीर्थस्थळे मी बघितलेत. पण आज जे बघितलेले तीर्थस्थळ आहे ना, ज्याला दक्षिण काशी म्हणले जाते, सासुरे, बार्शी तालुक्यात येते, सोलापूर जिल्ह्यात, हे बघून खरंच मला पहिल्यांदा एकदम वाईट वाटलं ही त्या मंदिराची अवस्था बघून. म्हणजे मंदिराची अवस्था नाही, मंदिराचे जे वातावरण जे कडेचं होतं ना, ते बघून मला, तुम्ही आता हे व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल. ही समोर जी दिसते ना, ही आहे ती नागझरी नदी. या नदीच्या तीरावर अशी भरपूर तीर्थस्थळे आहेत, त्यापैकी एक आहे श्री महांकाळेश्वर मंदिर. तर हे जे महांकाळेश्वर मंदिर आहे ना, हे प्रति उज्जैन म्हणून ओळखले जाते सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणून. हे जे ठिकाण आहे ना, इथं भरपूर ऋषीमुनी होऊन गेलेले आहेत आणि ह्या ऋषीमुनींच्या इथं समाध्या पण आहेत. त्यापैकी एक आहे गिरिराज महाराज. आणि महत्त्वाचं काय माहिती आहे का, तर सासुरे हे जे नाव पडले ना, हे पण एका ऋषींच्या नावानं पडले. सास ऋषी होते, त्यांच्या नावानं हे नाव पडलेलं आहे सासुरे. आता आपण मंदिराच्या आत जाऊ आणि आतून तुम्हाला सगळं माहिती सांगतो बाकीची. सगळ्या पिंडा तिथं. इथं प्रसाद वगैरे जेव्हा तयार होते ना, ही चूल आहे, मोठी मोठी चूल आहे. इथे एवढं पिंड आहेत ना, इथं सगळीकडे पिंड आहे ते. बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. मी आलो आता सासुरेमध्ये. सासुरे हे गाव दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाते, पण आपल्याला लोकांना जास्त माहिती नाही. माहिती नसणं कारण काय, तर आपल्या ज्या महाराष्ट्रामध्ये जे तीर्थक्षेत्र आहेत ना, तीर्थस्थळे, त्यांचं जास्त करून आपण कोण प्रमोशन करत नाही. खरं तरी आपलं महाराष्ट्राचे जे वारसा आहेत ना, हे आपल्याला जपायला पाहिजे. हे बघा, हे काय माहिती आहे का खास, हे जे आपलं उज्जैन आहे, उज्जैन कुठलं माहिती आहे ना, ते उज्जैन जे आपलं महाकाळेश्वर आहे त्यासाठी प्रसिद्ध आहे. तिथं सेम टू सेम जसं हे आहे ना आपलं ज्योतिर्लिंग, सेम ज्योतिर्लिंग इथं तसं आहे.
आणि महत्त्वाचं काय माहिती आहे का, ह्या सासुरे गावातले जे हे जे तीर्थस्थळ आहे ना, ह्याला ब वर्गाचा दर्जा भेटला आहे. आता ब वर्गाचा दर्जा काय असतो ना, तुम्हाला सांगतो मी. जो आपला ब वर्ग असतो ना दर्जा, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या सोयी दिल्या जातात त्या, म्हणजे रस्त्याच्या सोयी असो किंवा इथं जे भक्तनिवास असतात त्याच्या सोयी, नंतर रस्त्यावरच्या जे आपलं ह्याच ना लाईटीचे पथदिवे किंवा मग आतमध्ये स्वच्छतागृह, म्हणजे स्त्रियांसाठी वेगळं, पुरुषांसाठी वेगळं. आणि भक्तनिवासमध्ये पण सेम तसंच, म्हणजे पुरुषांसाठी वेगळं आणि स्त्रियांसाठी वेगळं भक्तिनिवास, हे असं एक स्ट्रक्चर असते त्यांचं. मग हे सगळ्या गोष्टी बघून त्यांनी त्या दर्जा देतात. अगोदर ह्याला क वर्गाचा दर्जा होता, आता तो ब वर्गाचा केला आहे. आणि जेव्हा ब वर्गाचा दर्जा भेटतो ना, तेव्हा आता ह्या वर्षीपासून म्हणजे 2024पासून, आता 2025 चालू आहे, मागच्या वर्षीपासून 5 कोटीचा निधी मंजूर करण्यात येतो आहे. अगोदर किती 1 करोड किंवा 2 करोड होता. आता ही तुम्ही पिंड बघा, इथे किती पिंड आहे त्या. ही लाकडामध्ये काढलेली पिंड आहे बघा, हे बाकीच्या दगडाच्या ते. ते एवढ्या पिंड आहेत ना, ही सगळ्यात मोठी पिंड दिसते इथली. पण कसं दगडात बांधले. आणि इथं हे नंदी बनवलं आहे, हे दगडामध्ये, दगड कुठला वेगळा दगड आहे, त्यांनी तरी आकार दिलाय नंदीचा चांगलाच. रंगरंगोटी झालेली दिसते. हे योग आहे, तुटलंय कसं आहे हे. असं जेव्हा आपण ठेवतो ना, ह्याच्यामुळं मग आपल्या या अशा ग्रामीण भागातल्या तीर्थक्षेत्रांना ना कोणी किंमत देत नाही. बघितलं ते असं तोडून टाकले. हे दत्त मंदिर. जर आपल्यासारख्याच लोकांनी असं जर वागलं तर मग बाहेरचे लोक कसं करतात. आणि तुम्हाला माहिती आहे का महत्त्वाचं काय माहिती आहे का, जेव्हा याला ब वर्गाचा दर्जा दिला जातो ना, तेव्हा इथं कमीत कमी 4 लाख एक कुत्री पण यायला असं भुकायला तिथं. सेम टू सेम उज्जैन. पण उज्जैनमध्ये काय सीन होता, तिथं असं रेकॉर्डिंग करता येत नव्हतं आतमधल्या, इथं तुम्ही रेकॉर्डिंग करू शकताय.
हे कशासाठी बांधलं असेल काय माहिती. आणि हे बघा स्ट्रक्चर कसं आहे बघितलं काय. हे असं समोर सभामंडप आणि पाठीमागं शिखर हे असतंय, ते हेमाडपंथी असतंय. तर इथं अगोदरच्या काळातले म्हणजे एक महत्त्वाचं काय माहिती आहे तुम्हाला सांगतो. हे जे मंदिर आहे ना, हे असं म्हणतात की 1200 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. आता तुम्हाला दाखवते. आणि हे इथे जे अगोदर जे कारागीर होते ना, त्यांनी हाताचं केलं. इथं इथं असं बाण दाखवलं आहे, ह्याच्यावरती असं माणसांचे चित्र दाखवले आहेत. इथं कुठल्या तरी देवाची मूर्ती असणार आहे. इथं कुठल्या तरी देवाची मूर्ती असणार आहे. त्यांनी इथं पाय हे केलेत. एंट्री इकडून होती काय. इथं गणपतीची मूर्ती आहे आणि ही आहे, इथून दिसतंय मेन मंदिर. चला आता आतमध्ये तुम्हाला दाखवतो. हे पूर्ण लाकडाचं आहे, बघितलं का? एकदम जुन्या काळातील लाकड दिसते ते. हे पूर्ण वरचं लाकडाचं आहे, पूर्ण लाकडाचं आहे. हे दगडं बघितलं तेव्हाच्या काळात कशी दगडं त्यांनी बनवलेत. हे चौकोनी, हे बघा, हे आठकोनी दिसते. नंतर वरती आकार बघा, तेव्हाच्या काळामध्ये कशी आकार दिला आहे बघा, हे गोल. आणि ह्याच्यामध्ये कधीच चुना किंवा ते आपलं सिमेंट असते ना, तसलं काय वापरलं नाही त्यांनी. ह्याच्यामध्ये फक्त असं दगडामध्ये खच्चा करून हे मंदिर बनवलेलं आहे. बघित दिसतंय कुठे तुम्हाला याच्यामध्ये कुठं सिमेंट दिसते का आतमध्ये किंवा चुना? हे सगळं हे बघा, किती शांत वाटते इथं, शांत वाटते इथं. मन हे हातमध्ये दाखवतात रिअल हातमा दिसते का रे? असा जो रंग आहे ना, काळा रंग, हा पूर्ण मंदिराला होता अगोदर. पण कालांतरानं ते जे पाठीमागचं आपल्या इथून माहिती आहे, इथं प्रदूषण कसं असते, त्या प्रदूषणामुळं पूर्ण तो दगडाचा रंग गेला आहे. नंतर हे बघा पाषाण बघा, काळा पाषाणातून हे बनलेलं आहे, पूर्ण काळं पाषाण आहे. आणि आकार बघा, कोरीव काम किती भारी केले या.
इथं इथं धुनी पेटलेली असायची, आता इथं धुनी नाही, पण आता काय लावलं पण नाही आहे. त्याला इथं कुलूप आहे. कसं आतमध्ये जायचं मग आता? मंदिराशेजारी इथं हे आहे. किती फुटाची तर ही 5 फुटाची नागशिळा आहे. तरी 5 फुटाची नागशिळा आहे. कशी बनवली बघितलं का? किती तोंड आहे? 1, 2, 3, 4, 5, 5 फाण्याचे. कुठं बघितलं का तुम्ही एवढी मोठी नागशिळा? आणि असे छोटी त्याला घरी केल्यासारखे केले. हे आता बनवलेले दिसते. हे बघा काय अवस्था केली इथं. ब वर्गाचा हे भेटलं ह्याला दर्जा, पण इथलं नीट नाही ठेवलं त्यांनी या मंदिराने. इथं नारळ फोडायचं. हे आताची दगड आहे ती. पाणी तर आहे तिथं.
इकडं शौचालयाची कंडिशन बघा. हे शौचालय कसे केले. पिण्याचं तेवढं चांगलं आहे. ह्याची साफसफाई होत नाही ते नीट. किती भारी मंदिर आहे, पण याची अवस्था यांनी कशी केली आहे ते. हे तर त्यांनी सगळे ऋषीमुनी आणि देवांचे चित्र कोरलेले आहेत. ब वर्गाचा दर्जा भेटला आहे, पण याची अवस्था यांनी बघा कशी करून ठेवली आहे. हे कुठं पण कसं पण गवत आले. जसं ब वर्गाचा दर्जा भेटला ना, तसं इथं ठेवलं नाही. खरं तर मी ह्या गावाच्या शेजारीच राहतोय, सासुरे गावाच्या शेजारी आहे माझं गाव कवठाळे. आज मला कळालं की इथं लोक येतात, पण एवढी लोक काय येत नाहीत ना ते आता मला कळाले, कारण इथली व्यवस्था यांनी नीट नाहीत केलेली. इथली शौचालयाचं बघितलं, शौचालयाचं नाही, फक्त पिण्याचं पाणी त्यांनी ठेवलेलं आहे. जेव्हा आपल्याला जर काही पर्यटन आपलं वाढवायचं असेल ना, आता हे सासुरे बघा, ह्याला दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाते, पण कुणाला सुद्धा माहीत नाही. याचं कारण आज मला कळाले की ह्याच्यामुळेच आपल्याला जर आपलं संस्कृती, आपला इतिहास जर लोकांपर्यंत पोचत असेल ना, तसं इथं त्यांनी ठेवलं पाहिजे. हे इथं काहीच नाही, इथं कुणाला काय घेणं देणं नाही. इथं फक्त आरामासाठी लोक इथं झोपतेत, गाणे ऐकत पडलेत. इथे ह्यांना कोणाला काही घेणं देणं नाही. म्हणजे मंदिरामध्ये कशासाठी येतात लोक? शांततेसाठी. तर इथं झोपतेत आणि आपलं गाणे ऐकत, इंस्टाग्राम बघत. मग आता तुम्ही ऐकलं असेल, मी जेव्हा व्हिडिओ काढतो ना, तिथं एक पडलेला पोरगा होतं, आपलं इंस्टाग्रामवर गाणी ऐकत बसले. आणि महत्त्वाचं बघा, हा आता श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यामध्ये पण इथं काही गर्दी नाही. इथं गर्दी फक्त आता बहुतेक सोमवारी दिसणार आहे. आता तुम्ही बघा, तुम्ही आता जवळचे गावचे जे आहेत ना इथं सोलापुरातले, सोलापूर जिल्ह्यातले, तुम्ही येऊन बघा इथे कंडिशन कशी चालू आहे. मी एवढे सगळे 12 jyotirling केलेत, पण हे जे jyotirling बघितलं ना, आता हे 12 ज्योतिर्लिंगमध्ये येत नाही, हे त्याचं प्रति आहे. म्हणजे जे उज्जैनचं जे आहेत ना, त्याचं प्रति महाकाळेश्वर आहे. मला तर माझा अनुभव इथला चांगला नाही बघा. तुम्ही या आणि बघा, दर्शन घेऊन जावा. Tata, bye bye. इथल्या रस्त्याची हालत बघा.